बिलकुल नाही. सातारा जिल्हा नव्हे, पालखी मार्गावरच्या सगळ्या टोलला माफी दिलेली आहे. जर तसं कोण करत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. मला वाटतंय तसं घडत नाही. एका दुसरी घटना घडली असेल तरी त्याची चौकशी आपण करू.
शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीकडून भाविकांची लूट, ग्रामविकास मंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली. पाहूया सविस्तर बातमी. माण तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र शिखर शिंगणापूर येथे सध्या वारकऱ्यांकडून बेकायदेशीररित्या टोल वसूल केला जात असून यामुळे भाविकांमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटत आहे. ग्रामपंचायत गावाच्या प्रवेशद्वारावरच वाहनधारक, भाविक व वारकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात कर आकारत आहेत. विशेष म्हणजे या वसुलीच्या बदल्यात कुठल्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा जसे की पाणी, शौचालय, निवारा किंवा वाहतूक व्यवस्थापन दिल्या जात नाहीत. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी सातारा जिल्ह्यातील वारीच्या पार्श्वभूमीवर वारी काळात कोणत्याही भाविक अथवा वारकऱ्यांकडून टोल किंवा शुल्क घेऊ नये असा स्पष्ट आदेश दिला आहे. मात्र शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीने या आदेशाकडे साफपणे दुर्लक्ष करत सरकारी आदेशाला कोलदांडा दाखवल्याची चर्चा सध्या रंगली आहे. भाविक आणि वारकऱ्यांमध्ये असंतोष वाढत असून शुल्क घेतले तरी सुविधा काही नाहीत अशा तक्रारी सातत्यानं समोर येत आहेत. काही ठिकाणी वाहनधारकांना जबरदस्तीने शुल्क भरायला लावण्यात आल्याचंही बोललं जात आहे. या प्रकारावर शासनाने तात्काळ लक्ष घालून ग्रामपंचायतीच्या बेकायदेशीर वसुलीवर कारवाई करावी अशी जोरदार मागणी भाविकांमधून होत आहे. धार्मिक श्रद्धेचा अपमान करणाऱ्या या प्रकाराने शिखर शिंगणापूरचे पावनतीर्थ कलंकित होत असल्याचं चित्र सध्या निर्माण झालंय.
आमच्याकडून टोल घेतात, त्याचं काय कारण आहे? कुठून टोलची व्यवस्था नाही, बंद केली आहे टोल. इथं का म्हणून टोल आहे? खूप भाविकांचे त्रास झाला भाविकांना. पण इथं काही सुविधाही नाही त्यांच्याकडून तिने आम्हाला. पाण्याची गावाचं नाव मोठा महादेव परभणीहून आम्ही आलेले आहे परवाशी यात्रेसाठी.
ठीक आहे.
आमच्याकडून.